तहसील कार्यालयावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मोर्चा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सुरू असलेल्या राज्यव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर नेवासा येथील तहसील कार्यालयावर अहमदनगर जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियनच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतनश्रेणी, वेतनवाढ, दरमहा पेन्शन, लाभार्थींच्या आहाराचा दर दुप्पट करा आदी विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. मुलांच्या मराठी शाळेपासून मोर्चाची सुरुवात होऊन तहसील कार्यालयावर पोहोचला. यावेळी निवासी नायब तहसीलदार चांगदेव बोरुडे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदनात ग्रॅज्युटीबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या अंतिम निकालाची अंमलबजावणी करावी, अंगणवाडी कर्मचारी यांना शासकीय कर्मचारी घोषित करावे यांसह विविध मागण्या तातडीनं सोडविण्याची मागणी करण्यात आली. सेविका मदतनीस कर्मचारी युनियनचे सरचिटणीस कॉम्रेड राजेंद्र बावके, अध्यक्ष कॉम्रेड मदिना शेख, सहचिटणीस कॉम्रेड जीवन सुरुडे यांची भाषणे झाली. यावेळी मोठ्या संख्येनं अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिवाळी अधिवेशनात नागपूर येथे अंगणवाडी कृती समितीच्या वतीनं मोर्चा काढूनही शासनानं काही दखल घेतली नाही म्हणून 3 जानेवारीपासून मुंबई येथे हजारो अंगणवाडी कर्मचारी जमून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करणार असल्याचे जाहीर करण्यात आले. तसेच आयुक्त रुबल अग्रवाल यांनी अंगणवाडी केंद्र ताब्यात घेण्याबाबत काढलेल्या बेकायदेशीर पत्र जाळून होळी करण्यात आली आहे. प्रतिनिधी मकरंद देशपांडे, नेवासा.
पण सकाळपासून बराच वेळ मोर्चासाठी जमलेलो आहोत. खरं म्हणजे 4 तारखेपासून आपण काय करतोय, संपावर गेलेलो आहोत. संपावर जाण्याची जी काही कारणं आहेत ही कारणं 1975 पासून तर आतापर्यंत हा जो काही सरकारने प्रकल्प चालू केला त्याला आता 48 वर्ष झालेली. या 48 वर्षामध्ये सुरुवातीला जो काही 50 रुपये आपल्याला मानधन दिलं जात होतं, आता आपल्याला 10,000 रुपये मानधन ते देत आहे. मदतनीसाला तर त्यापेक्षाही कमी मानधन दिले जात. आपण सातत्याने दरवर्षी यांच्याकडे मागणी करत असतो, आम्हाला वेतन श्रेणीमध्ये घ्या. ही मागणी करत असताना अवास्तव करत नाही, तर त्याला आधार असा आहे, सुप्रीम कोर्टामध्ये काही महिला गेलेल्या होत्या, काही संघटना गेलेल्या होत्या.
आणि ते ग्रॅज्युटीच्या मागणीसाठी गेलेले होते. तर सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन्स दिलेले आहेत. ह्या महिला जे काम करतायत या अत्यंत मूलभूत असं काम करतायत. या देशातला नागरिक घडवण्याचं, सुसंस्कृत नागरिक घडवण्याचं काम जे करतायत ते या महिला करतायत. या देशाला जगातली महासत्ता बनवण्याचं स्वप्न आपल्या देशातले पंतप्रधान नरेंद्र मोदी जे बघतायत, तर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सरकारला जगातली महासत्ता जर बनायचं असेल तर या देशातल्या जे काही नवजात बालकं आहेत, जे जन्माला येत आहे 0 पासून तर 6 वर्षापर्यंत, ज्यांना आकार देण्याचं काम या देशातल्या अंगणवाडी सेविका करत असतात, त्यांना सुदृढतेने उभं करण्याचं काम, या देशातल्या कुपोषणा थांबवण्याचं काम या देशातल्या अंगणवाडी सेविका करतायत. परंतु गेल्या 48 वर्षामध्ये मात्र या अंगणवाडी सेविकांच्या प्रपंचाकडे आणि त्यांच्या संसाराकडे या देशातल्या सरकारांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही सकाळीच उठतो.